आज मी बनवत आहे टिफिनसाठी एकदम परफेक्ट रेसिपी. झटपट 5 मिनिटाच्या आत बनवून रेडी होते, जास्ती वेळ देखील लागणार नाही. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरात नसेल काही तरकारी तर बनवा झटपट अशी ही मसूर डाळ. सर्वात आधी मी येथे अर्धी वाटी इतकी मसुरीची डाळ घेतलेली आहे. त्याला भिजत ठेवायचं आहे. आधीच एक 15-20 मिनिट भिजत ठेवला तर छानपैकी बनवून रेडी होते. याला बनवायला जास्त वेळ लागणार नाही, फक्त 15 मिनिटासाठी आधी भिजत ठेवली पाहिजे. आता हे भिजून झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. मी येथे लागणारे साहित्य सर्व कट करून घेतलेले आहे. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण अद्रकाचा पेस्ट. आता येथे पॅनमध्ये 2 चमच इतकं तेल घालत आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी अशी एकदम तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालायचा आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता मी येथे कांदे घालत आहे. कांदे मी येथे उभ्या आकारात कट करून घेतलेले आहे. अशा प्रकारे जर कांदे घातला तर भाजीला खूप छान असा टेस्ट येतो, मस्त देखील लागते. येथे कांद्याचं प्रमाण जास्त ठेवला तरीही चालेल, जास्त असल्यामुळे ही भाजी चव लागते. आता मी येथे हिरवी मिरची घालत आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीने देखील छान टेस्ट येतो, म्हणून मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. अद्रक लसणाचा पेस्ट देखील घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे. आता हे छानपैकी फ्राय करून घेऊयात. हे छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. याला मिक्स करून घेऊयात. टोमॅटो देखील छानपैकी फ्राय झाल्यानंतर आपल्याला येथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून याला आणखीन फ्राय करून घेऊयात. त्याचबरोबर मी येथे हळद घालत आहे. हे देखील मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मी येथे थोडंसं धनेपूड देखील घातलेली आहे. आता जे डाळ भिजत ठेवली होती आपण ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी शेंगापूड घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. याला नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. यावरती आपल्याला पाण्याचे शितोडे उडवल्यासारखं करायचं आहे. जास्ती पाण्याचा वापर करायचा नाही. जास्ती जर पाणी घातला तर याची चव छान लागणार नाही. असे याला आपण मीडियम फ्लेमवर आपल्याला याला 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. जास्ती वेळ नाही, फक्त 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली ही भाजी रेडी आहे. आपण येथे जर पाण्याचा वापर जास्ती केला तर ही भाजी टेस्ट लागणार नाही. त्यामुळे जर तुम्ही आधीच डाळ भिजून केलं तर अशा प्रकारे परफेक्ट ही भाजी बनवून रेडी होते. टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहे ही. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.